लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता स्वामीनाथनला कलाच डिझायनर आहे हे कळालेलं आहे. कला डिझायनर आहे कळाल्यामुळे मग मात्र स्वामीनाथन यांनी आता खूप मोठा निर्णय घेतलाय. ते अद्वैतला खूप काही बोलताना आपण ऐकलेलंच आहे आणि ते अद्वैतला म्हणतात, जर का तुमची बायकोमध्ये इतकी कला आहे तर मला माझ्याच जर माझ्या दृष्टीने विचार केलात तर मी माझी बायको अशी असती तर तिला बिझनेस पार्टनरच बनवून घेतली असती. यावरती अद्वैत म्हणतो, नाही तसं नाही, पण कसं आहे ना, आमच्या घरामध्ये बरेचसे लोक या बिझनेसमध्ये इन्व्हॉल्व आहेत. स्वतः माझे काका आहेत, त्याचप्रमाणे माझी आई हे सगळं बघते. यावरती स्वामीनाथन म्हणतात, हो ना, मग तुम्ही तुमच्या बायकोला पण या सगळ्यामध्ये फक्त डिझायनरच्या पोस्टवरती ठेवण्यापेक्षा जर तुम्ही हिला याच्यामध्ये पार्टनर करून घ्यायला पाहिजे, कारण अशी डिझायनर कुठेही मिळणं कठीण आहे बरं का. म्हणजे कसं आहे ना, त्यांनी जर मनात आणलं ना तर तुम्ही सगळे एका बाजूला आणि त्या एका बाजूला राहून त्यांच्या डिझाईनच्या जोरावरती बरंच काही करू शकतात बरं का. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, हो तुमच्या ह्याचा आम्ही विचार करू. यावरती स्वामीनाथन कलाचे आभार मानत म्हणतात, खरं सांगू का तर तुम्ही जितके चांगलं कुकिंग करता, जितके चांगले तुम्हाला संस्कार आहेत ना, ते संस्कार सुद्धा तुमच्या या डिझाईनमध्ये दिसतात. म्हणजे खरंच तुमच्या आई वडिलांना भेटायला मला आवडेल. ज्या आई वडिलांनी अशा पद्धतीने आपल्या मुलीला वाढवलंय, ज्या आई वडिलांनी असे संस्कार देऊन आपली मुलगी मोठी केली, त्याच आई वडिलांनी आता मात्र अशा पद्धतीची मुलगी मोठी केले, खरंच त्या आई वडिलांना भेटायला मला आवडेल. कला सांगते, खरं सांगू का तर माझ्या आई वडिलांना पण तुम्हाला भेटायला आवडेल. जो माणूस ना संस्कृतीचं, संस्कारांचं इतकं कौतुक करतो ना आणि त्यांनी वाढवलेल्या मुलीचं इतकं कौतुक करतो ना, माझ्या तर वडिलांना तुम्हाला भेटून खूप खूप आनंद होईल. असं म्हटल्यावरती स्वामीनाथ म्हणतात, ठीक आहे, एक दिवशी त्यांची माझी भेट घडवून आणा. यावरती आता अद्वैतला मोठी चिंताच पडते, म्हणजे हे काय, आता हे स्वामीनाथन तिच्या पर्सनल स्पेसमध्ये घुसून तिच्या माहेरी पण भेटतायत. यावरती आता मात्र इकडे स्वामीनाथन म्हणतात, मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये तुमचा पण खानदानी बिझनेस आहे का? कला म्हणते, म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात आमचा बिझनेस नाहीये, आमचं एक छोटंसं दुकान आहे जगदंबा स्टोअर. यावरती स्वामीनाथन म्हणतात, काय जगदंबा स्टोअर कोल्हापूरमधलं? यावरती कला म्हणते, तुम्हाला माहिती आहे? स्वामीनाथन म्हणतात, मी तुम्हाला काय सांगू, अहो या सगळ्यामध्ये जगदंबा स्टोअर मधून आमच्या इकडे म्हणजे माझ्या नातेवाईकांचं एक लग्न होतं ना, त्यावेळेला रुखवत आली होती. म्हणजे त्या मी इकडे जेव्हा कोल्हापूरला लग्नासाठी आलो होतो त्यावेळेला मी पाहिले ना ती रुखवत आणि मी विचारलं पण की ही कुठून आली, तेव्हा जगदंबा स्टोअरचं नाव माझ्या कानावरती पडलं होतं. आणि तेच का ते जगदंबा स्टोअर? कला म्हणते, हो आम्ही रुखवतीची कामं करतो. यावरती स्वामीनाथन म्हणतात, मग तुम्ही तुमचं दुकान आत्ता सध्या चालू नाहीये का? कारण मला असं समजलं की तुम्ही ते दुकान बंद केलंय. कला म्हणते, माझं लग्न झाल्यापासून हे सगळं घडलं. स्वामीनाथन म्हणतात, असं करू नका, ज्याप्रमाणे तुम्ही इकडे इकडे चांदेकरांची ही महागडी डिझाईन हे करताय ना, त्याप्रमाणे तळागाळातल्या लोकांसाठी तुमचं जगदंबा स्टोअर हे आवश्यक आहे. कलाला पण खूप मोठं इन्स्पिरेशन मिळतं त्यावेळेला. आता मात्र अद्वैत गडबडतो आणि हे काय चाललंय यांचं. त्यानंतर स्वामीनाथन अद्वैतला म्हणतात, खरं सांगू का तर तुमची बायको ना म्हणजे हिरा आहे हिरा. चांदेकर ज्वेलर्समध्ये तुम्ही शोधून अगदी हिऱ्यासारखी सून आणलेत बरं का. ही चॉईस नक्कीच आबाजीरावांची असणार आहे, कारण आबाजीराव आपल्या घरामध्ये ज्याप्रमाणे सोन्या चांदण्याचे दागिने घडवण्यामध्ये एक्सपर्ट आहेत, आपल्या घरामध्ये हिरे आणण्यात पण एक्सपर्ट आहेत, यात काही नाहीये. यावरती अद्वैत काहीच बोलत नाही. स्वामीनाथन म्हणतात, ठीक आहे, मग मला तुम्ही एक प्रॉमिस करा की ज्याप्रमाणे तुम्ही या डिझाईन काढताय ना, तुमचं जगदंबा स्टोअर तुम्ही चालू कराल. भले तुम्ही चालवत नाही आहात, तुम्ही चालवायला देऊ शकता, तुमचे कोणी रिलेटिव्ह असतील त्यांना सांगू शकता, पण हे स्टोअर तुम्ही चालू करावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. यावरती आता कलाला खूप हुरूप येतो. स्वामीनाथन यांना ती म्हणते, खरं सांगू का तर माझ्या पण मनामध्ये बऱ्याच दिवसापासून जगदंबा स्टोअर चालू करण्याचं होतं, पण या सगळ्यामुळे ना मला इकडे वेळ देता येणार नाही. त्यावरती स्वामीनाथन म्हणतात, ठीक आहे ना, तुम्ही एक काम करा, तुमच्या जगदंबा स्टोअरची ब्रांच ना तुम्ही चांदेकरांना जोडून घ्या. यावरती कला म्हणते, नाही नाही असं काही नको आहे, कारण ते आमचे खोटे दागिने असतात, रुखवातीमध्ये मांडायचे, देवी आईला घालायचे असे दागिने असतात. स्वामीनाथन म्हणतात, तुम्ही एक काम करा, तुमच्या जगदंबा स्टोअर ओपन करा आणि त्याचं ना थोडंसं सोशल मीडियावरती पब्लिशिंग करा, मी आमच्या बँगलोरला सुद्धा हे करतो. आता मात्र अद्वैत थोडासा गडबडतो, हे काय चाललंय. मग स्वामीनाथन कलाकडून प्रॉमिस घेतात की तुमचं जगदंबा स्टोअर तुम्ही चालू करा. आता इकडे अद्वैत आबांना भेटायला येतो. आबा म्हणतात, काय झालं, स्वामीनाथनची डिझाईन फुल अँड फायनल झाली? यावरती अद्वैत म्हणतो, हो सगळं काही फायनल झालेलं आहे आणि या सगळ्यामध्ये स्वामीनाथन यांनी ग्रीन सिग्नल दिलेला आहे. पण आबा त्यांनी अजून एक मागणी केली. आबा म्हणतात, कसली मागणी? यावरती अद्वैत म्हणतो, त्यांनी खरेच जगदंबा स्टोअर आहे ना ते ओपन करायला सांगितले. आबा म्हणतात, का बरं? यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, त्यांनी काहीतरी मागच्या वेळेला रुखवातीमध्ये कुठेतरी जगदंबा स्टोअरचं कोल्हापुरात नाव ऐकलं होतं आणि त्या संदर्भात त्यांनी या सगळ्यामध्ये विचार केलेला आहे. यावरती आबा म्हणतात, ठीक आहे, मला सुनबाईशी बोलू. आता आबांनी संगीता, दिनकर खरे आणि काजल या तिघांना घरी बोलवलेलं असतं. आबा म्हणतात, मला तुमच्या तिघांशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. यावरती कला सांगते, आई बाबा तुम्हाला मला काहीतरी सांगायचं आहे. आमचे जे मोठे क्लायंट आहेत ना स्वामीनाथन, त्यांना आपलं स्टोअर पुन्हा चालू करायचं आहे आणि त्या संदर्भात आबांना तुमच्याशी बोलायचं आहे. यावरती आता मात्र दिनकर गडबड, दिनकर बोलायला लागतो, नाही पण कला गेल्यापासून आम्ही ते स्टोअर बंद केलंय, कारण कलाच आमची ते स्टोअर चालवते. आबा म्हणतात, हे बघा स्वामीनाथन हे बँगलोरचे खूप मोठे उद्योगपती आहेत, त्यांनी कधीतरी तुमचं हे पाहिलं होतं, म्हणजे तुम्ही बाकी सगळं बंद करा आणि मला वाटते हे चालू करा. यावरती दिनकर म्हणतो, पण या सगळ्याचं काम आमची कलाच बघायची, आता कला इकडे आल्यावरती तिकडे कोण म्हणणार? आबा म्हणतात, हे बघा काही काळजी करू नका, तुम्ही ते स्टोअर चालू करा, त्याच्यासाठी काही जो वेळ लागेल किंवा काही जे करायचं असेल ते कला नक्की येऊन करेल, मी तुम्हाला आश्वासन देतो.
कारण कसं आहे ना, जर का आपल्या कोल्हापुरातलं छोटंसं दुकान हे बँगलोरच्या एका सुप्रसिद्ध सुप्रसिद्ध सोनाराला आवडत असेल तर आपण या सगळ्यामध्ये काम करायलाच पाहिजे. आपल्या कोल्हापूरची परंपरा ही पुढे न्यायलाच पाहिजे, आपले संस्कार पुढे न्यायला पाहिजेत. हा फक्त चांदेकर किंवा खरे यांचा प्रश्न नाही आहे, हा आपल्या कोल्हापुराच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. दिनकर म्हणतो ठीक आहे, पण या सगळ्यामध्ये अद्वैत जावईचं जर हे असेल तरच आम्ही अद्वैत रावांची परवानगी घेऊनच हे करू इच्छितो. यावरती आबा म्हणतात अद्वैत तुझं काय म्हणणं आहे? अद्वैत म्हणतो आबा मला काही प्रॉब्लेम नाहीये, म्हणजे कोणत्याही सं म्हणजे आपले जे कोणतेही आपली परंपरा आहे ती जर का जपण्यासाठी काही करता येत असेल आणि आपला हातभार लागत असेल तर मला काही प्रॉब्लेम नाहीये. मी खरं तर हिला डिझायनर म्हणून अपॉइंट केलेली आहे, पण तिचा तो जॉब तिने पूर्णपणे करून बाकी काही केलं तर मला हरकत नाहीये, हरकत नसायला पाहिजे. आबा तुम्ही जे म्हणाल ते फायनल. आता सरोजचा खूप जळफळाट होतो आणि रोहिणी पण मधी पडते. रोहिणी म्हणते अद्वैत सिरियसली, म्हणजे आता तू एक एक करत आपल्या बायकोला सगळंच हे करायला लागलायस. यावरती सरोज म्हणते अद्वैत तू विचार कर, या सगळ्यामध्ये आपलं कंपॅरिझन या जगदंबा स्टोअर सोबत, जर का ही डिझायनर म्हणून इकडे काम करते आणि तिकडे गेल्यावरती ती आता या सगळ्यामध्ये तेच स्टोअर सांभाळते तर आपल्यासोबत कंपॅरिझन होणार आहे, आपोआपच जगदंबा स्टोअरचा भाव वाढणार आहे. मला नाही वाटत की आपल्यामुळे जगदंबा स्टोअरला फेम मिळून त्याचा भाव वाढावा. असं म्हणत सरोज अगदी आपल्या मनाचा एकदम कुचकटपणा दाखवत ती हे सगळं बोलते. आबा म्हणतो खबरदार सरोज, असं काहीच नाहीये. एक गोष्ट लक्षात घे, त्यांच्यामुळे आपला नाही तर आपल्यामुळे त्यांचा नाही तर त्यांच्यामुळे आपल्याला गिराईक मिळणार आहे. तुझ्या लक्षातच गोष्टी येत नाहीयेत. तोपर्यंत इकडे आता नैना तोंड घालते आणि ती सांगते ते तर खऱ्यांचं दुकान आहे ना, त्याच्यामध्ये मी सुद्धा पार्टनर आहे. आता इकडे नैनाला आपण पण त्याच्यामध्ये भागीदार आहोत याची आठवण येते. कधीही जगदंबा स्टोअरचं तोंड न बघितलेली नैना ही आता जगदंबा स्टोअरमध्ये भागीदारीण होत असते, कारण तिला माहिती असतं की आता जर का स्वामीनाथांनी या प्रोजेक्टमध्ये लक्ष घातलंय तर जगदंबा स्टोअर सुद्धा नक्कीच मोठं होईल आणि त्यामुळे ती आता याच्यात बोलते. यावरती आबा म्हणतात मला सगळं माहिती आहे, जगदंबा स्टोअर हे एक फक्त नाव आहे पण त्याला चालवणारी फक्त आणि फक्त कला आहे. मला असं म्हणायचं आहे की तुम्ही दिनकरराव हे सुरू करा, पुढे आपण बघू काय होतंय ते. असं म्हणत कलाला जगदंबा स्टोअर चालू करण्याची परवानगी मिळते. आता जगदंबा स्टोअर सुरू झाल्यावरती रातोरात त्याची पब्लिसिटी होत असते. इकडे कला ऑफिसमध्ये पण येत असते, ऑफिसमधलं पण वर्क सांभाळत असते. ऑफिसमधलं काम करता करता ऑफिसमधून नंतर ती जगदंबा स्टोअरसाठी वेळ देत असते. त्याच वेळेला अद्वैतला आता मात्र एक बँगलोरवरून कॉल येतो आणि बँगलोरवरून कॉल येतो तो पण जबरदस्त, एक जयपूरवरून कॉल येतो तो पण जबरदस्त.
जगदंबा स्टोअरच्या ब्रँच महाराष्ट्राच्या बाहेर, म्हणजे कोल्हापुराच्याच काय, महाराष्ट्राच्या बाहेर टाकण्यासाठी सांगितलं जातं. मग अद्वैत आता सानिका आणि कलाला बोलवतो आणि जगदंबा स्टोअरबद्दल बोलतो आणि जगदंबा स्टोअर ही चांदेकरांचीच एक फॅकल्टी आहे असं फेमस झाल्यामुळे चांदेकरांचं नाव पण फेमस होतं. ब्रेकिंग न्यूज बनते की चांदेकरांनी एवढ्या मोठ्या ज्वेलर्सनी जगदंबा स्टोअरला स्पॉन्सर केलंय. कोल्हापुराची परंपरा जपण्यासाठी चांदेकर ज्वेलर्सनी तळागाळातील लोकांसाठी जगदंबा स्टोअरच्या माध्यमातून हे सगळं केलेलं आहे. ही ब्रेकिंग न्यूज आता सानिका अद्वैतला दाखवते. अद्वैत भलताच खुश होतो का अद्वैतच्या एका निर्णयामुळे आता मात्र चांदेकरांचं नाव ब्रेकिंग न्यूजमध्ये आलेलं असतं आणि कलामुळे आता मात्र खूप मोठी प्रगती होत असते.